गाय म्हैस बैल घेऊन आलोय. आज समजा राडाच आहे, बैलगाडी घेऊन आलोय. दररोज बैलच असते, खिलरी असते, खिलरी घरी ठेवली आज. मस्त खाऊन बसलेत, 4:30 वाजलेत. अजून अर्धा तास चारायचे, चारून जायचे घरी. बघा म्हैस खाऊन चारा खाऊन पाणी पिऊन बसली, आराम झाली. वांटरू पण बसलो होतं, आता उठलंय. 4 वाजता, 4-5 वाजता चारायचे त्याच्या घरी. बघा कशी बसली म्हैस, आराम चरायला लागले. तर खायला पण चांगला आला चारा, पाऊस पण चांगला असल्यामुळं चारा चांगला, वाढ पण झाली त्याची. ऊन पण पडायला लागले मस्त आपलं. बघा कशी चारायला लागले. तर ते गवत नेऊन टाकलं, काठी करवाला कापलं होतं एक एक भारा, ते बैलगाडीमध्ये नेऊन टाकलं. वारं पण बैलगाडीमध्ये नेऊन टाकून पुन्हा जेवण केलं. तर गाय बघा कशी उभारली. पावसा पाण्याचं म्हणलं गवत कापावं आधी, बारके सोन्यान राणी घरी असते तर त्याच्यामुळं गवत कापून नेऊन टाकायचं. त्यांनी नेलं की दोन दोन टायमाची वैरण भागती त्यांची. कडबा पण खाना झालेत, कडबा सोयाबीनच्या गुळी खाना झालेत, कटाळ्यांनी करायला लागलेत, म्हणून गवत कापायला चालू केलं. मस्त आलंय गवत पण, मोठायला झालं चांगलं गवत, वाढ पण चांगली व्हायला लागली आता. ऊन पण पडायल्यामुळं गवत पण वाढायला लागले. बघा हिऱ्या हिऱ्या पण चरायला लागले, उभारल्या आता. मोठ्या बांधावर चरायला लागलाय, मस्त खायला लागले. तर 5 वाजता चारतो. दुपारी 1 वाजता पाणी पाजले होते, पाणी पिऊन ती आराम झाली. मस्त आराम झाले. तर हिऱ्याचं दाखवतो, पण आधी गवत बघू कापलेलं. बघा केवढ्याला आलंय गवत, गवत दाखवतो तुम्हाला. काटीकरवालचं गवत आलंय, पडकामध्ये चालय मस्त, त्याची वाढ पण झाली, चांगलं कवळं गवत आलेलं आहे. तर बैल काय बांधले नव्हते, मग वाटोळ कोण टाकते, समजा घुरगुळा करून टाकते ते गवत, त्यामुळे इकडेच बांधले. तिकडे पण चांगलं गवत आलेलं आहे. एका कडा कोण चारीत यायचं. केवढाले गवत झालंय दाखवतो. केवढायला झालंय, एवढं कापलंय. 2-3 दिवस नेलं गवत, मस्त आलंय गवत.
मस्त आलंय गवत. जवळ संपत नाही तर न्यायचं इथलं. तरी 10-15 दिवस जाते गवत. पुन्हा बांधाच कापायला चालू करायचं. कवळं गवत आहे आणि एक एकच कांडी आली याला. नुसता पालाच आहे, पाला असल्यामुळं पण वासरं खाते. तर चांगलं आहे गवत. जातो बैलाकडं. बैल ती मस्त चरायलेत. आबाळ आलंय बघा, कसलं आबाळ आलंय, काळं फोर आबाळ आहे. कसलं आबाळ आलंय काळं बोर. इकडून इकडून नाही, एका साईड आबाळ आहे. आताच उगाला होता, 2-4 दिवस झालं पाऊस अजून चालू केलंय. पावसानं पाऊस जास्त असल्यामुळं, ते ऊन नसल्यामुळं चारा पण वाढावून झालता. खुरटाचा बारीक चारा त्या उन्हापासून चाऱ्याची वाढ व्हायला लागली. बांधाला पण कसलं गवत आले. सोयाबीन पण मस्त आले. तर केवढं गवत आले. सोयाबीन पण कमराला लागले. सोयाबीन चांगले आले. सोयाबीन पण मस्त आले. सोयाबीन फुलं ती लागायला चालू झाली सोयाबीनला. केवढाले आले सोयाबीन यावर्षी मस्त आले. तर उन्हापासून तर चांगले वाढ व्हायला लागली सोयाबीनची. ऊन होता तेव्हा आळ्या पण जास्त झाल्या सोयाबीनवर. तुटपुडे ती कसले झाले तर फवारणी केली तरी मस्त आहे सोयाबीन आपलं. बघा मित्रांनो, चरले तर बैल बघा, हिऱ्यान मोत्या एका ठिकाणीच गेले. टक्कर खेळते तर लांबणीचे बांधलेले तर असं रिकामं चरत नाहीत, लगेच पळत येत. टक्कर खेळते, दुसरे जनावर दिसले की तिकडे जाते. तर लांबणीचे बांधून चारतोय, असे रिकामे चरतच नाही. पुन्हा बांधायला उकरी करतात, त्यामुळे बांधूनच असते. तर टक्कर खेळ धरली की पुन्हा सोडित नाहीत. तास तास टक्कर सोडित नाही तर शिंग फिंग मोडून घेतील. बघा, लाली सध्या शेतामध्ये आली, कधी मध्ये येते, दररोज येत नाही लाली.
बघा, लाली सध्या आली शेतामध्ये. लाली, काय करायलीस? गवतात लोळायला लागली. 5 वाजता चारतो जातो पुन्हा. हिर्या बघा कसा तिकडे प्यायला लागला. मोत्या ये, चल मोत्या. बांधायला चरायला मोत्या. ये रे मोत्या, ये. यायचं का? आमनीचं बांधलंय मोत्याला, मस्त चरायला लागलाय. ये मोत्या ये. चरायच्या नादी लागलाय. मस्त बोलिलं की येते लगेच चरायला. मग इना झालाय. मोत्या ये की. मस्त चरायलाय. गवत पण आलंय, आता जायचा टाइम झाला, त्यामुळं आरी पल्ला चरायच्या. बघू हिऱ्या येते का? हिऱ्या येत नाही तर होत तर. हिऱ्या बघा पळायला बघा. हिऱ्या म्हणले की पळतंय, लय तापड आहे. हिऱ्या या या. येत नाही हिऱ्या. मोत्याच येते तेवढा. बोलले की येते, पण चरायच्या आरी पल्लाला आहे, त्यामुळे इना झालाय. मोत्या येत नाही मोत्या. म्हैस ती वाटरू पण कसलं जगलंय बघा. मस्त खायले वाटरू. म्हशीचं वासरू आहे, खायले. मोठी गाय पण जगली. आराम झाले समजा जनावर. काळ भोर आबाळ आलंय बघा. एक साईड आबाळ आहे, इकडून नाही एवढं. बारीक बारीक ढग आहेत. कारवटी दोन्ही जगल्या आता. हिरा एकी गवत ते कापून गाडीमध्ये नेऊन टाकलं. तर घास कापून ठेवला नानानी. घास जाता आता दोन गाई घरी असतात, त्या गाईले घास न्यावं लागते. दोन आणि कापून ठेवला असेल दुपारी. चार पेंड्या कापल्या असतील, चार पाच पेंड्या घेऊन जायचं. म्हणजे एक टाइम घास असतं, एक टाइम गुळी. पुन्हा घास खाल्ला गुळी टाकायचं. रात्री घास आणि ज्वारीचा कडबा कुटी करून टाकायचा, दोन्ही मिक्स करून असते. कसं वाटलं व्हिडिओ मग मित्रांनो, सपोर्ट करा.